राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ व महाराष्ट्र वाहतूक सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने कर्तृत्ववान महिला रणरागिणीच्या उगवता तारा हा कार्यक्रम ठाणे जी जी एज्युकेशन येथे उत्साहात पार पडला. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात कर्तृत्ववान महिला यांना बोलावून त्यांच्या सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ, पेन, बुक देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब आढागळे, जी जी एज्युकेशन फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर गौतम गोसावी, अन्याय अत्याचार समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सौ प्रमिला अडांगळे, अन्याय अत्याचार समितीचे महाराष्ट्र सचिव प्रीतम सिंग चव्हाण, तसेच वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ रोहिणी सोनार, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र गोसावी, ज्येष्ठ पत्रकार व निरूपणकार सौ प्रज्ञा पंडित, वैशाली न्यायनिर्गुणे, तसेच समाजकारणात व राजकारणात कार्यरत महिला यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमात सूत्रसंचालन ठाणे जिल्हा उपाध्यक्ष हिरादास सोनवले यांनी केले. त्याप्रसंगी पत्रकार प्रज्ञा पंडित यांनी महिलांविषयी निरूपण व मार्गदर्शन केले. महिला वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ रोहिणी सोनार यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. डॉक्टर अश्विनी गोसावी यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. वाहतूक महिला ठाणे जिल्हा सौ शोभा लोणारे यांनी उगवता तारा याविषयी महिलांना माहिती दिली व मार्गदर्शन केले. तसेच महाराष्ट्र वाहतूक सेवा समितीचे सल्लागार शिवश्री राज पाटील यांनी महिलांना वाहतुकीविषयी माहिती दिली. हा कार्यक्रम राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ व महाराष्ट्र वाहतूक सेवा समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र अध्यक्ष श्री श्रावण पाटील व ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री रामदास वाढवणे व वाहतूक महिला अध्यक्ष सौ शोभा लोणारे, ठाणे संघटक श्री रवींद्र साळुंखे यांनी आयोजित केले होते. आलेल्या सर्व महिला व पुरुषांना सन्मानचिन्ह व शाल व पुष्पगुच्छ, पेन, बुक देऊन गौरविण्यात आले.
सर्व सदस्य.
आणि उपस्थित सर्व महिला रणरागिणी, उपस्थित सर्व जे आहेत विविध संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, मी हे जरा परिचय थोडा शॉर्टमध्ये घेते, संक्षिप्तमध्ये घेते, कारण मला विषया मूळ विषयावर दोन शब्द त्या बघा.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम हा व्यासपीठावर मला मान दिल्याबद्दल धन्यवाद. मला इथे या व्यासपीठावरून तुमच्यासमोर दोन शब्द बोलण्याची या सरकारने मला अधिकार दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
तू नसतीस तर, आई तू नसतीस तर हे काव्य मी आता लिहिलेच नसते. हातातला हा शाईचा पेन एखाद्या पुरुषाच्याच हातात बघत बसले असते. बाराखडीचा पत्ताच नसता.
ही चळवळ सुरू केली. सांगायचं म्हणजे या महामानवांनी एकशे सात वर्ष एकशे सात वर्ष लढाई केल्यानंतर आपल्याला तो अधिकार मिळाला. त्या अधिकारामुळे आपण एक
Okay, thank you.
जरा पुढे या. नाही, मग मॅडम दिसल्या तर मग बरोबर नाही ना ते.
Okay, thank you.
तुम्ही सगळ्यांच्या पुढे ना, आयोजक आहेत.
तुम्ही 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 हात मागे घ्या थोडा. Smile please. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. पल्लवी मॅडम, जावा तुमच्या पार्टनरजवळ. हां, बस, चालेल चालेल.
ओके.
तुम्ही लिहिलं
नमस्कार, न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून मी श्रवण पाटील. आज आपण अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून आणि वाहतूक अ, सेवा समितीच्या माध्यमातून रणरागिणी अ, उगवता तारा सत्कार समारंभ आज अ, ठाण्यात आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी अ, आलेल्या सर्व रगन रण त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर अ, मॅडम, आज अ, रणरागिणी उगवता तारा सत्कार समारंभ कर्तृत्वाच्या महिला, तर अ, हा जो कार्यक्रम आज आपण इथं जी जी एज्युकेशन फाउंडेशनमध्ये पार पडला आहे, तर आप- आज आपण काय सांगता?
या कार्यक्रमाबद्दल मी थोडक्यात अशी सारांश तुम्हाला माहिती देते की हा कार्यक्रम आपण समाजातील त्या संघर्ष करणाऱ्या आणि कार्य सतत समाजासाठी झटणाऱ्या, कार्यरत असणाऱ्या ज्या महिला आहेत, त्या अनेक वर्ष कार्य करूनही ज्या वंचित राहतात, ज्या पाठीमागे राहतात, ज्यांचा कुठे उल्लेखही होत नाही, दखलही घेतली जात नाही, मेनस्ट्रीम मीडिया तर सोडा, पण इथे समोर जे आहे छोट्या छोट्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा त्यांना म्हणजे कोणी ओळखत नाही, अशा महिलांना.
प्रमिला बाळू आडांगळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि अत्याचार निवारण समितीमध्ये काम करते. तर मी जवळजवळ दोन हजार अठरापासून या राष्ट्रीय पुरोगामी संघामध्ये कार्यरत आहे. तर अनेक महिलांवर आणि पुरुषांवर अनेक अन्याय अत्याचार होतात. या.
सगळ्यांना. माझं नाव पूजा पाटील. मी शेतकरी संघटना महिला आघाडी संघटनेतून आहे. मी भिवंडी येथे कार्यरत आहे. मी असं कधी कार्यक्रम कधी केले तर नाही, पण मी सोशल मीडिया खूप ऍक्टिव्हेट असते. सोशल मीडियावर मला जिथे अन्याय होतो तिथे न्याय द्यावा हे मी पहिला करत असते. आणि या अशा कार्यक्रमामुळे काही रणरागिणी सोबत येतात, त्यांच्याबरोबर राहून माझं कार्य अजून कसं वाढवता येईल हे माझे प्रयत्न चालू असतात. आणि.
न्यायनिर्गुणे, मी एक शिक्षिका आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्याबद्दल आणि आम्हाला बोलवल्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन आणि खूप खूप आभारी आहे मी. तर मला एक बोलायचं होतं की प्रत्येक स्त्री खास असते, फक्त ती स्वतःला ओळखत नाही. तिने स्वतःला ओळखून तिच्याबद्दल तिच्या म्हणजे काय गुण आहेत ते बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि
आजचा हा अतिशय उत्कृष्ट असा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ संचालित आणि महाराष्ट्र वाहतूक सेवा समिती यांनी आयोजित केलेला अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम आज झालेला आहे. आणि खरंच मी खरं म्हणजे डॉक्टर आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करते, तर मी अशा काही महिला बघितल्या आहेत की आज आज अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून सुद्धा त्या महिला अजूनही मानसिक गुलाम आहेत. मानसिक आणि आर्थिक दोन्ही प्रकारच्या गुलाम आहेत. त्यांना जाणीवच नाही की आपण पण.
मी ललिता गडकरी.
मी म्हणजे एक सामान्य कार्य कार्यकर्ता नाही म्हणणार, पण एक एक सामान्य स्त्री, पण मनामध्ये काहीतरी करण्याची इच्छा करण्याची इच्छा तर एकटी तरी करू शकत नाही, पण लोकां असं जरा आपण रस्त्याने चाललोय, काहीतरी असं हे चुकीचं आहे, पण चुकीचं म्हणणार कसं, एकटी मला एकटीला तर कोण दाद देणार, पण मनात अशी काहीतरी तळमळ की आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं तर त्याच्यावर आवाज उठवता येईल.
जय भारत सर्वांना. मी बाळासाहेब आडांगळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष. आजचा जो कार्यक्रम आहे, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी साहेब यांच्या परवानगीने आणि मार्गदर्शनाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा रणरागिणीचा जो संकल्पना ही फारच छान होती खरं म्हणजे. आणि हे होत असताना जे आयोजक आहे महाराष्ट्र वाहतूक समिती, त्याच्या मुख्य जे आयोजक आहेत ते सर्व पदाधिकारी, प्रामुख्याने आपल्या लोणारे मॅडम, श्रावण पाटील आणि सर्व समितीचे जे पदाधिकारी यांचं प्रथम मी अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम होत असताना महिलांमध्ये एक वेगळा उत्साह होता आणि महिलांना कुठंतरी असा आपण जर काम केलं तर त्याचे पाठीवर शाबासकीची थाप कोणीतरी द्यायला पाहिजे आणि ती थाप ही स्त्रियांमध्ये त्यांचा जो उत्साह होता हा फार मला जाणवला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद भेटला की आमचा पण कुणीतरी केलेल्या कामाचं सार्थक होतं. हा याच्यातून फार चांगला उद्देश तुम्ही सफल केला. पुन्हा एकदा आपण हे असे प्रोग्राम राबवत राहू. तुमच्या ह्या सर्व कामाला राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी हजर नाही, तर दुसरी मिटिंग असल्यामुळे प्रामुख्यानं या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला जे साथ देतात आमचे डॉक्टर गोसावी सर जे आहेत, हे ही जागा उपलब्ध करून देतात आणि ते आपले पुत्र पुरोगामी पत्रकार संघाचे
ठाणे जिल्हा
अधिक उपाध्यक्ष उपाध्यक्ष आहेत आणि या स त्यांचं सहकार्य नसेल तर असे प्रोग्राम, कारण त्याचं कारण असं की आज मुंबईमध्ये किंवा कोणत्याही शहरामध्ये जागा उपलब्ध नसते, त्याला भाडं विनामूल्य देतात. खरं म्हणजे त्यांचं मी त्या संस्थेचं ते चेअरमन आहे त्या त्यांचे मी या पुरोगामी पत्रकार संघातर्फे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा महिलांना असेच प्रोग्राम महिलांचे राबावे अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय भारत.
सर, काय सांगाल आजच्या जो रणरागिणी उगवता तारा जो आपला कार्यक्रम पार पडला आहे त्याविषयी काय?
सर्वप्रथम मी न्यूज महाराष्ट्र आवाज त्यांना मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की त्यांनी मला हा बोलण्याचा एक सुवर्ण संधी दिलेली आहे. आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ आणि महाराष्ट्र वा वाहतूक संघ यांच्या वतीने आज रणरागिणी महिलांचा सत्कार सोहळा प्रोग्राम करण्यात आला. खरोखरच अभिमान अभिमानपद असं वाटते की महिलांनी वेरियस क्षेत्रामध्ये, म्हणजे भगिनींनी वेरियस क्षेत्रामध्ये जे कार्य केलेले आहे ते खरोखरच खूप मोलाचं आणि मार्गदर्शन कार्य त्यांनी केलेलं आहे. त्या निमित्ताने त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. त्या त्या निमित्ताने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे आमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अडांगळे साहेब, पत्रकार संघाचे श्रावण पाटील साहेब, त्याचप्रमाणे चव्हाण साहेब, प्रीतम चव्हाण साहेब, वाढवणे साहेब, माझे मित्र सुनील शिंदे सर आणि सगळ्या भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. आणि असाच प्रोग्राम वेळोवेळी होत राहो तर एक नवीन एक ते चेतना महिलांना मिळेल आणि पुरुषांना मिळेल, काम करायची संधी सगळ्यांना उपलब्ध होईल. पुढे बोलून मी इथेच थांबतो.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.